जास्त चालू ठेव, चालू आहे गाडी.
है देखा, यह गाड़ी का कमाल. हेल्मेट ठेवता त्याला जरा थोडा वेळ हिंडू ना, मग जाऊ जरा.
<laughs> भाई साहब, फ्लॅश चालूच आहे रे.
जास्त बंद कर.
असं झाला बंद. सो फायनली I love जव्हार पोहोचलो. लॉंग टाइम बेबी. पुन्हा एकदा पावसाळ्यात पोहोचलो तो.
पावसाळ्यात
त्याच्यानंतर आता थोड्या वेळाची निघू इथून पण. पावसाळ्यातलं इथलं नजारा बघायचं कसं असतं जरा. तुम्हाला एक एक सीन देणार आहे मी, म्हणजे व्हिडिओ दाखवायसाठी की असं कसं असतं. अरे
नेक्स्ट टाइम ड्रोन घेऊन येऊ.
हां, चालेगा चालेगा, नेक्स्ट टाइम नक्की भाड्यात तरी नक्की घेऊन येऊ.
भाड्यात घेऊन येऊ. पण
उडू. ठीक आहे, इथं फोटो काढू आणि नंतर मग बघूया. फायनली पोहोचलो आम्ही. अरे काय केलं इथे आता चायला
राहू दे, कुठली गाडी.
पोहोचलो भाई जव्हार.
भारी
जव्हार किल्ला राज.
फर्स्ट टाइम
ऐक ना, इथं बघ मध्ये कोणत्या तरी सिनेमाची ये शूट झालती ना.
आलती ना ती दोघीला मामाशी मामाशी दोघं जण आलती मामा.
हा.
मध्ये ती सांगू मामाशी दोघं आलती तर मला माहित नाही कोण आलती.
चल बरं, असं मागं फिरून बघू, सगळ्यात दाखवू बघू.
हमको देखने का पिछवाड़ा.
हमको पिछवाड़ा दे. <laughs> किसका? राजवाड़े का?
राजा
चिक्का.
राजा क्या करता था पीछे.
यार कमाल है नहीं? थोडा राजा महाराजा पहिला इकडं हो ना, पहिलं सगळं इकडं कसं असलं.
महाराज पधार रहे हैं. <laughs> बरोबर ना रे? महाराज पधार रहे हैं.
पहिला बघ ना, दगडी कसं वापरलेलं आहे सगळा.
कसं वाटतं रे मी?
कसं वाटतच बघू.
आतमध्ये म्हणून जाऊन नाही देत आता, माहिती आहे, नाहीतर.
हो, मजनू आते हैं ना, लैला मजनू.
हां.
ताजमहल घूमने. <laughs>
<laughs> किसका?
अपना खुद का.
<laughs> इधर?
हाँ,
अच्छी बात, भारी आहे. काय पण असा ताजमहल ढूंढणे नाही रे.
हाँ, अपने ताज पे महल बनाने आते हैं लोग.
अपने ताज पे विराजमान होने आते हैं.
हाँ.
बरोबर. चलो ठीक आहे. ऐकलं बघ ना, कसा साधा सिंपल कशा पावऱ्या पण केल्या आहेत. अरे, साधे सिंपल पावऱ्या केल्यात, पावऱ्या.
हम्म. हो ना, तेव्हाच मी म्हणते, असं कुठे राजा होता. विचारायला लागेल त्याला जाऊन कुठे गेलाय तो.
हा माहित.
लाकडा तरी अँटिक रे ती.
लाकडं.
अँटिक पीस म्हणजे डिझाईन रे त्याची, अँटिक डिझाईन. तो.